निलेश राणे यांच्या विधानानंतर सत्तेत असलेल्या गटामध्ये अस्वस्थता पसरल्याची चर्चा आहे. सत्ता आणि तत्व यामधील संघर्ष पुन्हा एकदा चर्चेत आला असून महायुतीतील वातावरणावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राणे यांची अधिकृत भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही.
निलेश राणे यांच्या अलीकडील विधानांमुळे महायुतीतील समतोलाबाबत प्रश्न उपस्थित झाले असून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाल्याचे चित्र आहे. यावर त्यांची अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. वादग्रस्त विधानानंतर महायुतीतील स्थैर्यावर प्रश्न. निलेश राणे यांच्या अलीकडील वक्तव्यामुळे राजकीय वातावरण तापल्याचे पाहायला मिळत आहे. राजकीय वर्तुळात वाढता अस्वस्थतेचा सूर. निलेश राणे यांच्या विधानानंतर सत्तेत असलेल्या गटामध्ये अस्वस्थता पसरल्याची चर्चा आहे. सत्ता आणि तत्व यामधील संघर्ष पुन्हा एकदा चर्चेत आला असून महायुतीतील वातावरणावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राणे यांची अधिकृत भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही.